परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्री, माता रमाई व माता भीमाई यांनी प्रवेश करणार आहेत. संघटनेविषयी त्यांना संघटनेत जे आपले कार्य होतं ते त्यांना चांगल्या प्रकारे माहिती करूनच ते आपल्या संघटनेत प्रवेश करणार आहेत. जयश्रीताईचं मार्गदर्शन त्यांना लाभलेलं आहे, त्यामुळे ते आज आल्या आणि
जयश्रीताईचा विश्वास ठेवून त्यांनी संघटनामध्ये
तर त्यांनी संपूर्ण विश्वास टाकून आपल्या संघटनेत त्या प्रवेश करतायत. तर आज सर्वप्रथम
यादी कुठे?
यांना पुष्पहार जयश्रीताई अर्पण करते.
एक एक हार घे.
एक एक हार.
टाळ्या वाजवा.
विश्वास करते मी खूप चांगलं काम करते.
तसेच आरती मनोहर नाटेकर स्वागत करते.
इकडं पाहायचं. इकडं बघ ना, तोंड दिसलं पाहिजे ना कोण आहे काय.
मेघा कैलास नाटेकर.
मला चांगलं काम करते.
हार काढू नका, राहू दे.
गौरी किरण पांडे गळ्यात ठेवा. संध्या विजय साठे. नंदा महेंद्र भंडारी.
इकडे बघा.
या ताईचं नाव काय? तुमच्या ताईला बघा, या ताई समोर.
मोठ्या
हे काय काय
येतात देवीच्या
या इकडे, काही हारवाली इकडे या.
अच्छा.
काय मनातून आले नाही काय ते असं पुढे पुढे यायला घाबरायला.
नाही छोकऱ्या ना हार टाकायला.
सर्वांनी प्रवेश केला त्याबद्दल सर्वांचे भारतीय दलित कोब्रा संघटनेतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत व अभिनंदन.
थांबा एक मिनिट.
पोलीस नाही लागत.
दीपाताई, आज तुम्ही भारतीय दलित कोब्रा संघटनेमध्ये प्रवेश केला, काय वाटतंय तुम्हाला?
मी आज प्रवेश केला तर मला चांगलं तर वाटतंय खूप आणि इच्छा आहे की समाजसेवा होईल माझ्या हातून.
हं. नाही, तुम्ही पक्षाची ध्येय धोरणे समजून घेतली?
घेतली.
अच्छा. प्रवेश करताना तुम्ही काय विचार करून हे केलं, म्हणजे पक्षाची?
हेच की महिलांवर अत्याचार होतात आणि दादा ते पुढाकार घेऊन म्हणजे ते त्यांना हे करतात, सपोर्ट करतात. त्यामुळे मग मलाही वाटतं की आपण आपल्या हातूनही काहीतरी चांगले कार्य होईल.
नाही, तुम्ही एक सुशिक्षित आहात, म्हणजे ग्रॅज्युएशन झालेले आहे तुम्ही. तर समाजामध्ये ज्या महिलावर अत्याचार होतात त्यासाठी काय प्रयत्न करणार?
काय प्रयत्न?
ते सोडवण्यासाठी काय प्रयत्न करणार? महिलावर जे अत्याचार होत आहेत.
जे शक्य होईल माझ्याकडून ते.
दादाच्या पाठीशी.
आणि दादा आहेच ना पाठीशी सपोर्ट करायला.
मी त्या महिलांना म्हणजे त्यांनी मी त्यांना जे सांगितलं की आमचे दादा खूप म्हणजे असं आम्ही महिलांसाठी अत्याचारावर खूप आंदोलन करतो, हे करतो, सगळे महिलांचे प्रश्न सोडवतो, दुःखी महिलांचे दुःख ऐकतो आणि महिलांचे अत्याचार म्हणजे दादा त्याचं खूप म्हणजे पहिले खूप पुढाकार घेतात. ते माझ्या महिलांना खूप आवडलेलं आहे आणि सगळ्या दुःखासुखात साथ देते ही संघटना. म्हणून या सगळ्या जणी माझ्या नेतृत्वाखाली यांनी सगळ्यांनी म्हणजे हे प्रवेश घेतलेला आहे. येणाऱ्या 15 दिवसात अजून शेकडो महिला प्रवेश घेतील.
नाही, आता ह्या महिलांनी प्रवेश केला आहे तर यांना काय पक्षाच्या वतीने काय पदवाढ वगैरे वाटप केली जातील का?
हो, आता ह्या म्हणजे ग्रॅज्युएशन आहे, यांचे कामं बघितलं जाईल. मग यांना दादा, आमचे खंदारे मॅडम आणि आम्ही सगळेजण मिळून बसून बैठक करू. मग यांना पद देण्याची तयारीत राहू, कारण की या सक्षम आहे, या करू शकता, माझा विश्वास आहे असा. म्हणून मी यांना एवढं आणलेलं आहे, त्यांना त्याही आल्या, त्यांच्याबद्दल मला खूप आपुलकी वाटते आणि दादाचं कौतुक त्यांना खूप वाटलेलं आहे. मागच्या आंदोलनाला आले ना, त्यांना खूप म्हणजे प्रत्यक्ष पाहिलं, मी तर सांगतच होते, पण मागचं आंदोलन त्यांनी पाहिलं तर ते म्हणले आम्हाला लवकरात लवकर प्रवेश घ्यायचा आहे. आणि याच्या पुढे बी पुष्कळ महिला माझ्याकडे येत आहे की आम्हाला या भारतीय दलित कोब्रा संघटनेमध्ये प्रवेश द्यावा.